आणि 70 किलो फायनल निखिल कदम पुणे जिल्हा आणि निलेश रुगडे कोल्हापूर जिल्हा. 70 किलो फायनल कुस्ती याच्यानंतर होणार.
हॅलो, 50 किलो महिला सेमीफायनल, ज्ञानेश्वरी पानगुडे पुणे शहर, आयशा शेख अहमदनगर, प्रतिमा पवार कोल्हापूर जिल्हा, आर्या पाटील कोल्हापूर शहर. ठीक आहे. यानंतर 76 किलो महिला सेमीफायनल, अंकिता फातले कोल्हापूर शहर, रेड कास्टूम, प्रतीक्षा बांगडी सांगली जिल्हा, ब्ल्यू कास्टूम. पहिले 50 किलोची कुस्ती होईल. 50 किलो. काय नाव? 50 नाव काय? ज्ञानेश्वरी पायगुडे पहिला पुकार, आयशा शेख अहमदनगर पहिला पुकार. सेमीफायनलच्या बाउटेत लवकर या बाळांनो.
नितीन कांबळे कोल्हापूर जिल्हा प्रथम आलेले आहेत.
चेतन जावळे चल बाळ. ज्ञानेश्वरी पायगुडे पहिला पुकार,
नितीन कांबळे,
आयशा शेख फर्स्ट कॉल.
नितीन कांबळे,
चालू करा.
नितीन कांबळे कोल्हापूर जिल्हा.
युवराज कंडिले.
युवराज कर्डिले अहमदनगर, अक्षय शेळके लातूर.
हॅलो.
प्रतिमा पवार कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, आर्या पाटील कोल्हापूर शहर ब्ल्यू कास्टूम. या कुस्तीनंतर 50 किलोचे खेळाडू तयार होऊन मॅट क्रमांक 3 वर येतील.
दिलीप शेवाळे पैलवान यांचं स्वागत आहे, सातारा.
70 किलो फायनल निखिल कदम पुणे जिल्हा लाल कास्टोम आणि निलेश हिरुगडे कोल्हापूर जिल्हा निळा कास्टोम.